माहेर दिवाळी दोन हजार वीस, शिरीन म्हाडेश्वर लिखित तुज शोधाया मी गेले, पल्लवी वाघ केळकर यांच्या आवाजात. रेवा, नवरा नसलेल्या बाईनं असं गरोदर होणं शोभतं का ग? लोक काय म्हणतील आम्हाला? काय उत्तरं द्यायची आम्ही? आई, जे खरं आहे ते सगळं स्पष्ट समोर आहे. केवळ तेच आणि तेवढंच सत्य आहे. मुख्य म्हणजे मी अजून कोणताही निर्णय घेतलेला नाहीये. तो घेण्यासाठीच मला तुमची सोबत, तुमचं मत हवं आहे. तू का समजत नाहीयेस माझं म्हणणं? आई माझ्या आधीच्या पिढीतली, जननिंदेला घाबरून असणाऱ्या साध्या सरळ माणसांमधलीच एक. लोक काय म्हणतील या एका भीतीपोटी नेहमीच स्वतःचं सुख दावणीला लावणारी. तिच्याकडून खरं तर हे सगळं पहिल्या घटकेला समजून घेण्याची अपेक्षाच नव्हती म्हणा, पण एवढा उद्रेक होईल असंही वाटलं नव्हतं. अगं, मुलगी काय म्हणते ते ऐकून तर घे जरा शांतपणे. तुम्ही उगीच प्रत्येक वेळी तिच्या चांगल्या बुक्समध्ये जायच्या हेतूनं तिची बाजू घेऊ नका. आपल्या मुलीच्या आयुष्याचा प्रश्न आहे. बाबांवर खेकसताना तिनं एखाद्याच्या गुडबुक्समध्ये असणं या अधूनमधून कानांवर पडलेल्या इंग्रजी वाक्प्रचाराच्या मराठीत अर्धवट केलेल्या भाषांतराची मला तेव्हाही गंमत वाटली. पण मी हसले नाही, जाणीवपूर्वक. प्रसंग काय आणि तू हसू कशी शकतेस, हे तिचं ठरलेलं वाक्य मला त्यावेळी ऐकायचं नव्हतं. मी तिची बाजू घेत नाहीये, तुझ्या इतकीच मलाही तिची काळजी आहे. पण ती आता सुजाण आहे, आपण तिच्यावर असे निर्णय लादू शकत नाही. तिचं लग्न झालं तेव्हाच ती स्वतंत्र झाली हे लक्षात असू दे. पण रजतनंतर आता तिची जबाबदारी पुन्हा आपल्यावरच आहे ना. मी वाट बघतीये कधी हिला आता मनासारखा एक जोडीदार मिळतोय, पुन्हा स्वतःचं आयुष्य सुरू करतीये. आपण किती वर्ष पुरणार? त्या चिंता करायच्या सोडून, तिथे हातपाय हलवायचे सोडून, हे काय आता नवीनच की आम्हाला सुखानं श्वास घेऊ न द्यायचा ठेकाच घेतला या मुलीनं. वयाच्या अठराव्या वर्षी मतदानाच्या अधिकारासोबत मी कायद्यानं सुजाण झाले होते. त्याआधी चार पाच वर्ष माझी मी विचारांनी स्वतंत्र झाले होते. स्वतःच्या पूर्ण कुटुंबाचा सांभाळ करू शकेन अशा हुद्द्यावर गेली तीन वर्ष अमेरिकेत काम करते आहे. सकाळी उठून रोज तासभर योगासनं करते, नीटनेटकी राहते, स्वतःच्या आवडीचे नवनवे पदार्थ करते. रजतची आठवण मनात अजूनही ताजी आहे, मनावर गोंदवल्यासारखी. कदाचित ती
Sample complete. Ready to continue?